आपण कुण्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये काम करायचं हा एक माझ्या पुढं प्रश्न पडला होता. आणि नंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे आमचं सोशल मीडियाच्या माध्यमातून खरात सरांचं मी काही विचार ऐकले आणि नंतर माझ्या लक्षात आलं की साहेबाचं काम हे बाबासाहेबाच्या चळवळीला धरून आहे. तर एक म्हण आहे की आपल्या जर ताकद नसेल बंड करण्याची आणि जो बंड करीत असेल तर त्याची तरी ताकद बना. बाबासाहेब म्हणले माझ्यात ताकद नाही बंड करायची, पण कोण आहे बंड करणारा त्याचा तरी एक भाग व्हा, हे बाबासाहेबांनी सांगितलं. आणि मला खूप चळवळीचा छंद आहे. माझ्या कामातून वेळेतून जितका वेळ मला भेटन तितका मी चळवळीशिवाय दुसरं कुठलीही चर्चा नसती माझ्याकडं. म्हणून मी भीमा कोरेगावहून आज आम्ही साहेबांनी सांगितलं बारा तारखेला तुम्ही या, म्हणलं ठीक आहे, पक्षात प्रवेश करायचा आहे म्हणलं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. आणि मी माझ्या खूप आनंदानं उत्साहानं Republican Party of India R K या पक्षात साहेबाच्या नेतृत्वाखाली त्यांच्या विचाराला विचाराने प्रेरित झालो आणि हे साहेबाचे विचार हे आमच्या मराठवाड्यात गेले पाहिजे अशी माझी मनोकामना झाली. आणि खरंच साहेब, आता तुम्ही म्हणलेत कार्ल मार्कस नी चौदा लोकांनी अख्ख्या जगात कार्ल मार्कस पोहोचत गेला, तसंच आम्ही सुद्धा बाबासाहेबाच्या मुखातून जे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे नाव आलेलं आहे या पक्षाशी आम्ही बी एकनिष्ठ तुमच्या नेतृत्वाखाली काम करण्याची खूप आमची इच्छा प्रकट झालेली आहे आणि तुमच्यासोबत आम्ही सक्रिय काम करू अशी आमच्या मराठवाड्याच्या वतीने मी एक ग्वाही देतो. आणि पक्षाचं इनाम द्वारे पक्षाला कुठेही गालबोट न लागता त्याची दक्षता.